नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल्या तासिकेला आपण वृत्त म्हणजे काय याबद्दल माहिती पाहिलेलो होतो. तर आता आपण उजळणी वजा थोडक्यात माहिती पाहूया. तर त्याच्यामध्ये आपल्या मनात येणारे विचार आपण दोन पद्धतीनं मांडतो. पहिला प्रकार गद्य आणि दुसरा प्रकार पद्य. तर गद्य म्हणजे काय? मनातील विचार जसेच्या तसे सांगणे त्याला गद्य असे म्हणतात. मग पद्य म्हणजे काय? मनातील विचार विशेष रीतीने सांगणे तसेच ते सुरात सांगणे त्याला पद्य असे म्हणतात. यानंतर मग वृत्त म्हणजे काय ते आपण गेल्या तासिकेला सुद्धा पाहिलं होतं. तर कवितेतील ऱ्हस्व दीर्घ स्वरांचा जो एक विशिष्ट क्रम वापरला जातो त्याला वृत्त असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घटक व्याकरण, उपघटक, वृत्त परिचय हे भाग आपण पाहणार आहोत. तर हे पाहत असताना याच्यामध्ये विशेष महत्त्वाचं आपण माहिती पाहायची आहे. तर वृत्तांचे नियम काय हे जर आपणाला माहिती असेल तर आपणाला पुढील वृत्तांचे म्हणजेच भुजंग प्रयात वृत्ताचा आपण माहिती सहज आणि सोपी आपणाला पडेल. मग वृत्ताचे नियममध्ये पहिला जो नियम आहे तो प्रत्येक वृत्तातील अक्षरांची संख्या ठराविक असते. दुसरा नियम आहे प्रत्येक वृत्तातील ओळींना पद किंवा चरण म्हणतात किंवा पद्यपंक्ती सुद्धा म्हणतात. आणि वृत्तातील प्रत्येक चरणातील ऱ्हस्व आणि दीर्घ अक्षरांचा क्रम ठराविक असतो. तर गेल्या तासिकेला सुद्धा आपण पाहिलेलं आहे जे वृत्तातील ऱ्हस्व अक्षरांना लघु असे म्हणतात आणि हे लघु जे चिन्ह आहे ते लघु चिन्ह यू आकारासारखं दाखवलं जातं. आणि वृत्तातील जे दीर्घ अक्षर आहेत आणि त्या दीर्घ अक्षरांना गुरु म्हणजे डॅश सारखं चिन्ह दाखवलेलं जातं. तर ज्या वृत्तातील अक्षरांची संख्या ठराविक असते व त्या अक्षरांचा लघुक्रम क्रम सुद्धा ठराविक असतो त्या वृत्तांना अक्षर गणवृत्त असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, लघु अक्षर उच्चारण्यास कमी वेळ लागतो, त्याच्यामध्ये अ, इ, उ आणि ए. आणि दीर्घ अक्षर उच्चारण्यास अधिक वेळ लागतो, त्याला आ, इ, उ, ए. आणि नेहमीची ऱ्हस्वाक्षरे ऱ्हस्व मानतात आणि नेहमीची जी दीर्घ अक्षर आहेत ते काय करतात, दीर्घ मानतात. आणि त्यामधला एक महत्त्वाचा नियम आहे, चरणातील शेवटचे अक्षर जरी ऱ्हस्व असले तरी ते काय म्हणायला पाहिजे, दीर्घ मानले जाते. आणि पुढे अनुस्वार किंवा जोडाक्षर असल्यास मागील अक्षर काय म्हणायला पाहिजे, दीर्घ मानायला पाहिजे. उदाहरणार्थ लंका हा शब्द आहे आणि इथे ल वर अनुस्वार दिलेला आहे आणि अक्षर आपणास दिसायला कसं वाटतं, ऱ्हस्व वाटतं, पण अनुस्वारामुळे ल अक्षरावर जोर येतो म्हणून ते काय करतात, दीर्घ असे मानतात. त्यानंतर शेवटच्या एकट्या लघु अक्षरास ल म्हणावे आणि एकट्या दीर्घ अक्षरास काय म्हणावे, ग असं म्हणतात. तर त्यानंतर पुस्तक हा शब्द आहे आणि यातील पु या अक्षरावर जोर येतो, पण पु अक्षर ऱ्हस्व असून सुद्धा काय मानलं जातं, दीर्घ मानलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण अक्षर गणवृत्ताचे गण पाडत असताना आपण पुन्हा एकदा पाहूया. हे जे गण आहेत हे गण किती आहेत, आठ आहेत. तर कोणते कोणते आहेत, य, र, त, न, भ, ज, स, म. किती गण आहेत, आठ गण आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे गण आपण पाडत असताना तीन तीन अक्षरांचा गट असतो. पहा, य म्हटल्यावर यमाचा, तिथं काय म्हणले, आद्य लघु म्हटलेलं आहे. आद्य लघु म्हणजे प्रथमता हा लघु आलेला आहे आणि नंतरचे दोन काय झाले तिथं गुरु आलेले आहे. त्यानंतर र गण आहे, र गणचं गणाचं नाव आहे राधिका. मग ह्याच्यामध्ये काय म्हटलंय, मध्य लघु म्हटलेलं आहे, गुरु लघु आणि गुरु. त्यानंतर त म्हटलेलं आहे, तचा तारा, तर इथं काय म्हणले, अंत्य लघु म्हटलेलं आहे, म्हणजे गुरु गुरु आणि लघु, अंत्य म्हणजे शेवटचं. त्यानंतर न म्हटलेलं आहे, न हे गण आहे आणि गणाचं नाव आहे नमन, तर इथं म्हणजे सर्व लघु, तर लघु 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 असं म्हणलेलं आहे. तर त्यानंतर भ हे गण आहे, पहा भास्कर म्हणलेलं आहे, भास्करचं काय म्हणले, आद्य गुरु असं म्हटलेलं आहे. आद्य गुरु म्हणजे काय, प्रथमताचं हे गुरु असं मानलेलं आहे इथं. मग गुरु लघु लघु असं म्हणलंय. त्यानंतर ज हे आहे, ज गण आहे, ज गणाचं नाव आहे जनास. मग इथं काय म्हणलेलं आहे, मध्य गुरु म्हणजे लघु गुरु आणि लघु. त्यानंतर स म्हणलेलं आहे, स म्हणजे काय, समरा, तर अंत्य गुरु म्हणलेलं आहे म्हणजे लघु लघु आणि गुरु. म म हे गण आहे आणि गणाचं नाव आहे मानावा. मग इथं काय आलंय? सर्व गुरु आले, गुरु गुरु गुरु. तर विद्यार्थी मित्रांनो, हे किती गण आहेत? आठ गण आहेत. मग आपण पाहिलं आठ गण आणि गणाचे नाव आणि लघु गुरुक्रम सुद्धा पाहिलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जर आपण पाहत असताना तर काय म्हणलेलं आहे? तीन अक्षर मिळून एक गण तयार होतो. किती अक्षर मिळून गण तयार होतो? तीन अक्षर मिळून गण तयार होतो. हे सुद्धा आपण गेल्या तासी तासिकेला पाहिलेलं आहे. परंतु आता आपण भुजंग प्रयात वृत्त पाहत असताना ह्याच्या पाठीमागची जी पार्श्वभूमी आहे, म्हणजे गण म्हणजे काय, गण किती गण आहेत हे पाहिल्याशिवाय आपल्याला भुजंग प्रयात वृत्ताची माहिती लक्षात येणार नाही. म्हणून पाठीमागचा जो भाग आहे तो आपण पुन्हा इथं संक्षिप्त रूपानं पाहत आहोत. तर आज आपण पाहिलं काय पाहायचं आहे, तर भुजंग प्रयात वृत्त आहे. गेल्या तासिकाला आपण पाहिलं की मराठी पद्यरचनेतील वृत्ताचे तीन प्रकार आहेत. त्या तीन प्रकारामध्ये आपण अक्षरगण वृत्त, मात्रावृत्ते आणि छंदवृत्ते पाहिलं. या तीन वृत्तातील प्रकारामध्ये जो अक्षरगण वृत्त आहे, अक्षरगण वृत्त म्हणजे काय गेल्या तासिकेला आपण पाहिलेलं आहे. तर पुन्हा एकदा सांगते, ज्या वृत्तातील अक्षरांची संख्या ठराविक असते व त्या अक्षरांचा लघु गुरुक्रम सुद्धा काय असतो, ठराविकच असतो, त्या वृत्तांना अक्षरगण वृत्त असे म्हणतात. मग या अक्षर गुण गणवृत्तातील पहिला जो वृत्त आहे त्याला भुजंग प्रयात वृत्त असे म्हणतात. कोणतं वृत्त म्हणतात? भुजंग प्रयात वृत्त. मग हे वृत्त आपणाला परीक्षेला दोन मार्कासाठी प्रश्न येतो. तर असं सुद्धा विचारलं जाईल किंवा तीन तुम्हाला शब्द दिले जातील, त्या शब्दांचे सुद्धा काय करा, गण पाडा असं तुम्हाला सांगितलं जाईल. तर पाहूया, हे जे भुजंग प्रयात वृत्त आहे त्या भुजंग प्रयात वृत्ताचे प्रथमतः आपण काय करूया, लक्षणं पाहूया. पहा इथं काय म्हणलेलं आहे, तर पहिलं लक्षण आहे या वृत्तामध्ये चार चरण असतात. पहा, पुन्हा पुन्हा व्याकरणची जी माहिती आहे ते पुन्हा पुन्हा सांगायला लागते. पहिलं लक्षण काय, या वृत्तामध्ये चार चरण असतात. पाहिजे. दुसरं लक्षण काय, प्रत्येक चरणामध्ये बारा अक्षरे असतात. किती अक्षर असतात? बारा अक्षर असतात. उदाहरणार्थ बघायचा, मी शेवटचीच ओळ फक्त इथं लिहून घेतलेली आहे, जागा कमी म्हणून. पाहिजे बारा अक्षर आहेत काय बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. प्रत्येक चरणामध्ये किती असतात? बारा अक्षर असतात. इथं सुद्धा बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. लक्षात आलं काय? दुसरं लक्षण काय, प्रत्येक चरणामध्ये काय असतात? बारा अक्षरे असतात. मग इथं काय तिसरं लक्षण काय सांगितलेलं आहे, जे यती आहे, यती सहाव्या व बाराव्या अक्षरावर असते. तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की इथं यती म्हणजे काय, यती कशाला म्हणायचं? तर पद्यात ज्या ठिकाणी थांबायचे असते त्याला काय म्हणतात? यती असे म्हणतात. न कळत आपण थांबतो की आपल्या लक्षात सुद्धा येत नाही आपण कुठं थांबलेलं आहे, आणि तिथंच काय म्हणतात? यती असे म्हणतात. मी पुन्हा एकदा सांगते बघा, पद्यात ज्या ठिकाणी थांबायचे असते त्याला काय म्हणतात? यती असे म्हणतात. तर या भुजंग प्रयात वृत्ताचे गण पहा, मगाशी आपण पाहिलो की गण म्हणजे काय, तर ह्या गणामध्ये कवितेतील अक्षरे मोजण्याचे जे माप असते किंवा लघु लघुगुरु क्रमानुसार हे गण ठरतात आणि यालाच काय म्हणतात? गण असे म्हणतात. मग गण कोणते कोणते आहेत पहा, य य य य हे काय आहेत? गण आहेत. कशाचे गण आहेत? भुजंग प्रयात वृत्ताचे काय आहेत? गण आहेत. पहा, मग हे आपण एक इथं उदाहरण दिलेलं आहे. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी रे निववावे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे भुजंग प्रयात वृत्त आहे या वृत्ताचं उदाहरण मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा मी उदाहरण वाचून दाखवते आणि आपण लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पहा, मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी रे निववावे. पहा, मग इथं आपण हे उदाहरण पाहिलं. ह्या उदाहरणामधील जे शेवटची जी ओळ होती ती ओळ मी इथं फक्त इथं लिहून घेतलेली आहे. पहा, आणि मगाशी आपण पाहिलेलं सुरुवातीला काय करायला लागतं, तीन तीन अक्षरांचा काय करायला लागतो, गट करायला लागतो. गण पाडायचं असेल तर तीन तीन अक्षरांचा काय करावा लागतो, इथं गट पाडायला लागतो. पहा, इथं तीन तीन अक्षर कसे, पहा, म ना स, इथं एक गट झालेला, हा एक गट झालेला आहे. इथं अगोदर आपण गट पाहूया. नंतर व लो का, इथं सुद्धा काय झालंय, तीन अक्षरांचा गट झालेला आहे.
पहा त्यानंतर पुढे काय म्हणले? सी रे नी, तीन अक्षरांचा काय झाला? गट झाला. कशासाठी? गण पाडण्यासाठी. पहा आणि त्यानंतर काय म्हणलेलं आहे पहा, तर शेवटचं राहिलेलं आहे व वा वे, तीन तीन अक्षरांचं इथं काय झालंय? गट पडलेला आहे. तीन तीन अक्षरांचं घेऊन आपण इथं गट तयार केलेला आहे. आणि नंतर मग त्याचं काय करायचं आहे? लघु गुरुक्रम आपण काय करायचं आहे? लिहायचं आहे. पहा इथं काय म्हणलं होतं? य य गण म्हटले होते. पहा इथं मच काय झालंय? लघु आलेलं आहे. नाचं काय आलेलं आहे? गुरु आलेलं आहे. आणि सच काय आलंय इथं? गुरु आलेलं आहे. पुढे काय म्हणले बघा, व, व रफार दिलेला आहे वला, इथं लघु कर लघु झालेला आहे. इथं लोच काय झालंय? गुरु झालेला आहे. आणि कार अनुस्वार आहे तिथं काय झालेलं आहे? गुरु झालेला आहे. परत इथे काय सी म्हणलेलं आहे, तर इथं काय झालेलं आहे? लघु आलेलं आहे. इथं काय झालेलं आहे? रे म्हणलेलं आहे. रे म्हणल्यानंतर काय आलं इथं? गुरु आलेला आहे. आणि इथं काय म्हणलेलं आहे? नी म्हणलेलं आहे. नी म्हणल्यानंतर इथे काय झालेलं आहे? गुरु आलेला आहे. पहा परत काय म्हणले? व, वच काय झालेलं आहे? लघु आलेलं आहे. वाच काय झालेलं आहे? गुरु आलेलं आहे. आणि वेच काय झालेलं आहे इथं? गुरु आलेला आहे. मग ह्याचे जे गण आहेत पहा कसे आलेले आहे, य य य य. म्हणजे आपल्या लक्षात काय आलं? गण पाडत असताना किती अक्षरे घेतलेले आहेत आपण? गण पाडत असताना तीन अक्षरे मिळून एक काय झाले? गण तयार झाले. इथं जादा घेतलेले आहे का पहा? नाही. समजा मग इथं शेवटी काही वेळा काय होतात? दोनच अक्षरे राहतात काही उदाहरणामध्ये, मग ती दोनच उदाहरण आपण घेतलं तरी सुद्धा चालतंय तिथं. म्हणजे तीन तीन एवढंच लक्षात ठेवायचं आहे की गण पाडत असताना आपण तीन तीन अक्षरांचा काय करायला लागतो? गट पाडायला लागतो. पहा ह्याच्यामध्ये तर मी पुन्हा एकदा सांगते भुजंग प्रयात वृत्ताची लक्षणे. पहा पहिला वृत्त कुठला? भुजंग प्रयात वृत्त. पहा ह्याची लक्षणे, या वृत्तात चार चरण असतात. पहा प्रत्येक चरणात बारा अक्षरे असतात. पहिलं बघाशी आपण मोजून, आणि यती कितव्या अक्षरावर? सहाव्या व बाराव्या अक्षरावर यती असते. मग भुजंग प्रयात वृत्ताचे गण य य य य हे काय गण आहेत. तुम्हाला परीक्षेला असं विचारलं जाईल की भुजंग प्रयात वृत्ताचे लक्षणे सांगून उदाहरणे लिहून त्याचे गण पाडा. मग अशा पद्धतीने आपण प्रथमतः काय करायचं आहे, वरती भुजंग प्रयात वृत्त लिहायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, इथं लक्षणं क्रमानं लिहायचं आहे आणि त्यानंतर उदाहरणं लिहून त्या प्रत्येक याचा तीन तीनचा गट करून आपण गण पाडायचे आणि शेवटी तिथं गण इथं लिहायचं आहे. त्यानंतर मी इथं काही शब्द दिलेले आहेत पहा, त्याचे सुद्धा गण पाडलेले आहेत. म्हणजे आपल्याला गण पाडता यायला पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. इथं काय म्हटलंय, पसारा म्हटलेलं आहे. हा शब्द कसा आहे, पसारा आहे. पहा पसाऱ्याचे आपण काय केलेलं आहे, एक एक अक्षराचं काय केलेलं आहे आपण गण पाडायचे. बघा पच काय झालं इथं लघु आलेलं आहे, साच काय झालं इथं गुरु आलेला आहे आणि राच काय झालं इथं गुरु आलेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर दुसरा शब्द घेतलेला आहे काकडी. काकडी शब्दाचे सुद्धा आपण काय केलं इथं गण पाडलेले आहोत. मग इथं काय म्हणलेलं आहे पहा, इथं गुरु, हं इथं कच काय झालेलं आहे लघु आलेला आहे आणि डीच काय झालेलं आहे इथं गुरु आलेला आहे, बरोबर आहे. तर त्यानंतर तिसरा शब्द आहे, तिसरा शब्द काय म्हणलेला आहे मदन आलेला आहे, मदन. तर ह्या तीन अक्षरांचा आपण काय करायचं आहे, पुन्हा काय करायचं आहे गण पाडायचा आहे. मच काय आलं पहा इथं लघु, दच काय आलं लघु आणि नच काय आलं इथं लघु आलेला आहे. त्यानंतर पुढचा शब्द आहे पाटण. कोणता शब्द आहे पाटण, त्याचे सुद्धा आपण गण पाडूया. काय म्हणले बघा, पाच काय झालं इथं गुरु आलेला आहे, टच काय झालेलं आहे लघु आलेला आहे आणि नच काय झालेलं आहे लघु आलेला आहे. त्यानंतर दुसरा शब्द आहे वैशाली. कोणता शब्द आहे वैशाली. काय हे सगळं घ्याले तर आपल्या छोट्या छोट्या अशा शब्दांचं जर आपल्याला गण पाडायला आलं तर परीक्षेला जी उदाहरणं तुम्हाला देतील त्या उदाहरणाचा आपण सहज रीतीनं काय करू शकतो, गण पाडू शकतो विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यामुळे आपण छोटे छोटे शब्द घ्यायचे आणि त्याचे गण पाडायचे आहेत. आता पहा सगळ्यात सोपा शब्द आलेला आहे, कोणता शब्द आहे वैशाली. बघा किती सोपे, इथं काय म्हणलेलं आहे ह्या शब्दाचा आपण गण पाडत आहोत. काय म्हणलेलं आहे वैशाली, इथे दोन मात्रा आहे त्याच्यावरती, म्हणून इथं काय झालेलं आहे गुरु आलेला आहे. त्यानंतर इथं काय झालंय काना आलेला आहे, म्हणून इथं काय झालेलं आहे गुरु आलेला आहे. आणि इथं पण काय झालंय वेलांटी आलेलं आहे तिथं, म्हणून काय झालंय गुरु आले. या तिन्ही शब्दाचं कुठलं चिन्ह आलेलं आहे गुरु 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 चिन्ह आले. मी पुन्हा एकदा विद्यार्थी मित्रांनो सांगतो, लघु गुरुचं चिन्ह जर आपल्या लक्षात आलं असेल तर पटकन आपल्याला गण पाडता येतं. पुन्हा एकदा सांगते मी, लघु असेल तर कसा चिन्ह असायला पाहिजे, यू आकार सारखा असा चिन्ह असतो, आणि गुरु असेल तर आडवी रेष.
ही चिन्ह महत्वाची आहेत. जर हे चिन्ह चुकलं तर आपलं गण पाडायला सुद्धा तिथे काय होणार आहे, चुकणार आहे. पहा पुढचं एक शब्द पाहायचा आहे, काय दिलेलं आहे, अक्षर दिलेलं आहे. कोणतं दिलेलं आहे, अक्षर. त्या अक्षराचं सुद्धा आपण काय करायचं आहे, गण पाडायचं आहे. काय म्हणले बघा इथं अक्षर या शब्दाचं अच काय झालेलं आहे इथं, गुरु आलेला आहे, छ च लघु आलेला आहे, रच काय झालं इथं लघु आलेलं आहे. असे जे गण आहेत ते गण आपण काय करतो करतो परीक्षेला आलं तर आपण लगेच आपल्याला पाडता यायला पाहिजे. तर अतिशय सोपा असा भाग हा व्याकरणाचा आहे आणि ह्या व्याकरणच्या भागामध्ये भुजंग प्रयात ही वृत्ती आहेत. तर हे वृत्ती आपण काय करायला पाहिजे, पुन्हा पुन्हा म्हणायला पाहिजे. म्हणजेच काय थोडक्यात आपण पाठांतर केलं तरी सुद्धा चालेल. मी पुन्हा एकदा सांगते सोप्या भाषेमध्ये, सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहायचं असेल तर किती गण आहेत, आठ गण आहेत. किती गण आहेत, आठ गण आहेत. त्या आठ गणामध्ये हे गण आपले पाठ असायला पाहिजेत. आणि विनोदी हे ज्यांना सांगायचं असेल तर यरतन भजसम कसं म्हटलं जातं बघा विनोदी पद्धतीनं, यरतन भजसम. पहा यरतन भजसम हे जर आपल्याला गण पाठ असले तर आपण सहजतेनं काय करतो, गण पाडतो. आणि ह्याच्यातली एक सोपी भाषा बघा, इथं काय म्हणलेलं आहे, य म्हटलेलं आहे. इथं काय म्हटलंय, य गण म्हटलेलं आहे. जर य गण म्हटलं तर आपण लघुक्रम काय म्हटले, आद्य लघु म्हटलेला आहे. बघा काय म्हटलेलं आहे, सोपी भाषा आहे, आद्य लघु. पुन्हा एकदा सांगते लक्ष द्या, य गण आहे, य गण म्हणजे गणाचे नाव यमाचा, त्यातलं य आद्य लघु, आद्य लघु आले, आद्य लघु म्हटलं तर पहिलं काय हे आद्य लघु आलेलं आहे, बरोबर आहे काय. आणि नंतरचे दोन काय झाले, गुरु गुरु आलेले आहेत. म्हणजे आपल्याला गण पाठ असतील तर आपल्याला काय होणार आहे, हे गण पाडायला सुद्धा सोपं जाणार आहे. पुन्हा काय म्हणलेलं आहे, यच म्हणलेलं आहे बघा. य म्हटलं तर लक्षात काय ठेवायचं, आद्य लघु. आद्य लघु इथं आले की बघा, आद्य लघु नंतरचे दोन गुरु. म्हणजे कुठला गण जर आपले पाठ असेल तर आपण लिहित गेलो तर आपल्याला पटपट गण पाडता येतात. त्यानंतर इथं काय म्हणले बघा, यच आलेलं आहे इथं, आणि इथं सुद्धा काय म्हटले, आद्य लघु आणि नंतरचे दोन काय म्हटले, गुरु गुरु असं म्हटलेलं आहे. आणि नंतरचे इथं काय म्हटले बघा, य म्हटले आणि इथं पण काय झाले, आद्य लघु आणि नंतरचे दोन काय झाले, गुरु गुरु असं म्हटलेलं आहे. तर आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीनं हे गण पाडता येतात आणि पुन्हा पुन्हा याची लक्षणे आपण पाठांतर करायचं आहे आणि आपल्या वहीमध्ये लिहून काढायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ता आपण भुजंग प्रयात पाहिले तर तीन वृत्ते आपल्याला अभ्यासक्रमासाठी आहेत. एक भुजंग प्रयात वृत्त आहे आणि दुसरं वसंत तिलिका आहे आणि तिसरा आहे मालिनी वृत्त आहे.
तिसरं वृत्त कुठलं आहे? मालिनी. असे एकूण तीन वृत्ते आपल्याला अभ्यासक्रमासाठी आहेत. या तीन पैकी आपल्याला परीक्षेला दोन विचारले जातील आणि दोन पैकी आपण काय करायचं आहे? एक लिहायचं आहे. आणि पान नंबर चौऱ्याण्णव वरती की खालील ओळीचे गण पाडा म्हणून असं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्याचं म्हटलेलं इथं दाखवलेलं आहे, मना सज्जना तू कडेनेच जावे. काय म्हटले बघा, सॉरी, मना सज्जना तू कडेनेच जावे. मग ह्या ओळीचं काय करायचंय? गण पाडण्यासाठी तुम्हाला दिलेलं आहे. मग काय करणार आहे प्रथमतः तुम्ही, जर गण पाडत पाडत असताना प्रथमतः आपण जे उदाहरण दिले ते उदाहरण आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. आणि मग वहीमध्ये लिहून घेतल्यानंतर दुसरी क्रिया काय करावी लागणार आहे आपल्याला, तर त्या तीन तीन ह्याचा आपण गट तयार करायचा आहे. उदाहरण सांगितलं, मना सज्जना तू कडेनेच जावे. मग ह्याचं प्रथमतः तीन तीन ह्याचा आपण गट पाडलं. मग काय येणार सांगा, पहिला गट काय येणार? म नास, तीन अक्षरांचा गट झाला. त्यानंतर ज ना तू, बरोबर आहे. त्यानंतर कडेने, तीन अक्षरांचा गट झाला. आणि नंतर पुढे म्हटलेलं आहे च जावे, या तीन अक्षरांचा काय झाला इथं गट झालेला आहे. मग आता काय करायचं, त्यांचे गण लिहून घ्यायला पाहिजे. मग लघु गुरु, म असेल तर लघु गुरु गुरु, तर ज म्हणलेला आहे आणि जोडाक्षर आहे त्याचा आघात स वर पडला म्हणजे तिथं काय झाले, लघु झालेला आहे. आणि जचं काय झालंय लघु, आणि नाचं काय झालेलं आहे गुरु, आणि तूचं सुद्धा काय झालंय तिथं गुरु झालेलं आहे. आणि क डेने, कचं काय झालं तिथं गुरु झालेलं आहे आणि डेचं गुरु गुरु झालेलं आहे. आणि पुढे काय म्हणले बघा, च आणि चचं सुद्धा काय झालेलं आहे लघु झालेलं आहे. आणि त्याचे दोन काय झालेलं आहे गुरु गुरु. मग इथं कुठला आलं, सॉरी कुठलं वृत्त झालेलं आहे, तर इथं चारीचे काय झालेले आहे, इथं आलेलं आहे गण, सॉरी भुजंगप्रात वृत्ताचे गण काय झाले य य य आलेला आहे. मग तो कुठला वृत्त झालेला आहे, भुजंगप्रात वृत्त झालेला आहे. तर दुसरे एक उदाहरण मी इथं सांगते, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, हे उदाहरण दिलेलं आहे, हे सुद्धा पुस्तकामध्ये तुमच्या. उदाहरण अनेकदा सांगते पहा, मातीत ते पसरले अतिरम्य पंख. मग ह्याचं गण पाडणे, ह्या ओळीचं गण पाडण्यासाठी दिलेलं आहे. निदान क्रिया तरी आपल्या कशा सोडवायच्या हे तर माहीत असू दे. प्रथमतः काय करायला पाहिजे, त्या तीन तीन अक्षरांचा आपण गट करायचा आहे, बरोबर आहे. आणि गट केल्यानंतर आपण काय करावं, गण पाडायचं आहे. बघा तीन तीन मातीत म्हटल्यानंतर काय ना मातीत या तीन अक्षरांचा एक गट झाला. त्यानंतर ते ते प स तीन अक्षरांचा गट, त्यानंतर र ले अ तीन अक्षरांचा गट आणि त्यानंतर काय झाले ती र म्य म्हणजे तीन अक्षरांचा गट, तिथं लघु गुरु आणि लघु झालेला आहे. आणि त्यानंतर पंख हे दोनच अक्षर आलेले आहेत शेवटी, म्हणजे शे गण पडल्यानंतर शेवट शेवटचे जेवढे अक्षर राहतील ते शेवटचं काय करायचं तिथं त्या रकान्यामध्ये तेवढीच शब्द घ्यायचे आणि त्याचं सॉरी अक्षर घ्यायचे आणि त्याचं गण पाडायचं आहे. आणि शेवटची दोन प आणि ख आलेलं आहे, पोरांचं प आणि ख आलेलं आहे आणि म्हणून ते शेवटचं काय झाले दोन गुरु गुरु असं आलेलं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे सगळ्यात महत्त्वाचे आपले गण पाठ असायला पाहिजेत आणि गण पाठ असले तर आपण तीन तीन अक्षरांचा गट करून ते गण पाडू शकतो. तर अशा रीतीनं पान नंबर पंच्याण्णव वरती जे तुम्हाला सांगितलेलं आहे खालील ओळींचे गण पाडा, तर ते आपल्या वहीमध्ये गण पाडायचं आहे.